नमस्कार मंडळी, तर आम्ही आता चाललो आहे टिटवाळ्याला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला तर मग जाऊयात. ठाणे स्टेशन तिकीट काउंटरला चाललो आहे आता. तर मंडळी, आम्ही चाललो आहे टिटवाळ्याला. तर आता इथे तिकीट काढायला चाललो आहे. गर्दी कमी आहे, दुपारची वेळ आहे. तर इकडे आता रमेश काकांकडून आम्ही तिकीट काढून रिटर्न तिकीट घेतली आहे आणि आता आलो आहे आम्ही प्लॅटफॉर्मला आणि आमची ट्रेन देखील आली आहे. आता बघूयात चढायला मिळत आहे का. चलो टिटवाळा. तर मंडळी, ट्रेनमध्ये भरपूर गर्दी आहे. तर आम्ही आता जस्ट ट्रेनमधून उतरलो आहे. आता बघूया, मी पहिल्यांदाच चालले टिटवाळ्याला. चला तर मग जाऊयात. घोडागाडी पण जाते. तर मंडळी, आम्ही आता रिक्षा पकडून मंदिरात चाललो आहे. तर मंडळी, आम्ही आता रिक्षाने मंदिराच्या बाहेर उतरलो आहे. इथे खूप अशी दुकानं देखील दिसत आहेत. आता इथे आम्ही आतमध्ये जाऊन ओटी वगैरे घेतली आहे. पाहू शकता दुकानं, मूर्त्यांचे वगैरे दुकानं आहेत इकडे. प्रसाद वगैरे पण घेऊ शकता. आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये चाललो आहे. पुढे जाऊन बघूया गर्दी दिसते का, पण गर्दी अजिबात नाही आहे. सगळे रॅक खाली दिसत आहेत. आणि मंदिरात गेल्यावर बघूया मोबाईल अलाउड आहे का. पर्यंत शूटिंग करतो आहे. बघा गणपती. तर मंडळी, आमचं दर्शन घेऊन झालं आहे. एवढी गर्दी नव्हती आणि मस्त दर्शन झालं. तर आम्ही इकडे आता आता मंदिराच्या हॉलमध्ये आलो आहे बाहेर. तर मंडळी, आमचं दर्शन खूप छान झालं आणि आता आम्ही निघालोय घरी जायला.